धुळे महानगरपालिकेवर जिल्हाधिकारी किंवा मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना प्रशासक म्हणून नियुक्ती करा, असे निवेदन रणजित भोसले यांच्या नेतृत्वाखाली आज राष्ट्रवादी पक्षामार्फत जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांना देण्यात आले आहे. तीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी महानगरपालिकावरील लोकप्रतिनिधीची मुदत संपत आहे. धुळे मनपाचे सार्वत्रिक पंचवार्षिक निवडणूक वेळेवर होऊ शकत नसल्यामुळे मनपावर शासकीय प्रशासन नेमणे क्रमप्राप्त आहे. पाच वर्षे धुळे मनपात भाजपच्या कार्यकाळात मोठ्या प्रमाणावर भ्रष्ट कारभार, गुंडगिरी माजलेली होती. मोठ्या प्रमाणावर आर्थिक भ्रष्टाचार, अनियमितता झालेली आहे. मनपाला दोन नंबरवाले ठेकेदार चालवतात. धुळे मनपा राजकीय लोकांचा अड्डा बनलेली आहे. प्रशासनातील अधिकारी कर्मचाऱ्यांवर दबाव निर्माण करण्यात आलेला आहे. धुळे मनपावर आर्थिक व प्रशासकीय शिस्त राहिली नाही. तीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी लोकप्रतिनिधी मुदत संपल्यानंतर जास्तच गोंधळ निर्माण होऊ शकतो. पंचवार्षिक निवडणुका कधी होतील हे सांगता येत नाही. तोपर्यंत मनपाचा कारभार चुकीच्या लोकांच्या हातात जाणे धोकेदायक आहे. धुळे मनपा ड वर्गात मोडते. मनपाचा दोन हजार तेवीस चोवीसचा अर्थसंकल्पात जवळपास सहाशे कोटींचा आहे. धुळे मनपाला शिस्त लावणे गरजेचे आहे. त्यासाठी धुळे मनपावर I A S दर्जाच्या अधिकाऱ्यांची नेमणूक करणे गरजेचे आहे. नाहीतर धुळे मनपात मोठ्या प्रमाणावर आर्थिक गैरव्यवहार, भ्रष्टाचार, फायली गहाळ होऊ शकतात. त्यामुळे धुळे मनपावर जिल्हाधिकारी किंवा मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना प्रशासक म्हणून नियुक्ती करावे, अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने जिल्हा प्रशासनाला करण्यात आली आहे. तसेच राष्ट्रवादी पक्षाचे कार्यकर्ते हे मुख्यमंत्री, राज्यपाल, विभागीय आयुक्त यांना शेकडो पत्र पाठवून तशी मागणी करतील, असे यावेळी सांगण्यात आले आहे.
तेवीस रोजी धुळे महानगरपालिकेमध्ये लोकप्रतिनिधीचा कार्यकाळ संपतो आहे. काही कारणास्तव धुळे महानगरपालिकेच्या सार्वत्रिक पंचवार्षिक निवडणुका एक ते दीड वर्ष पुढे ढकलल्या गेलेल्या आहे. यामुळे या ठिकाणी प्रशासक नेमणं गरजेचं आहे. धुळे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही मागणी केली की धुळे महानगरपालिकेवर कलेक्टर किंवा जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना प्रशासक म्हणून नेमण्यात यावं. याचं कारण आहे की गेल्या पाच वर्षामध्ये धुळे महानगरपालिकेवर भाजपने अतिशय मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार, अनियमितता आणि दादागिरी या ठिकाणी केलेली आहे. आज राजकीय लोकांचा अड्डा धुळे महानगरपालिका बनली. या ठिकाणी चुकीचे कामं होत आहेत, फाईल गहाळ होत आहेत, ठेकेदार लोक फाईल या ठिकाणी बाहेर घेऊन जात आहेत. सहाशे बत्तीस कोटी रुपयाचे अर्थसंकल्प असणारी धुळे महानगरपालिका आहे. जर धुळे महानगरपालिकेला शिस्त लावायची असेल, या ठिकाणी चांगलं काम जनतेसाठी करायचं असेल तर या ठिकाणी I S दर्जाचा अधिकाऱ्याची, कलेक्टर किंवा जिल्हा परिषदचे जे सी ओ आहे यांची या ठिकाणी प्रशासक म्हणून नेमणूक करावी, असे या पद्धतीचं आज आम्ही निवेदन दिलेलं आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
धुळ्यात महामार्ग पोलिसांच्या वतीने रक्तदान शिबिर राबवून दत्त जयंती साजरी करण्यात आली आहे. या निमित्ताने पोलीस उपनिरीक्षक चुनीलाल सैंदाने यांच्या हस्ते महाआरती करत महाप्रसादाला सुरुवात करण्यात आली. यावेळी महामार्ग पोलिसांनी रक्तदान करण्यासह महाप्रसादाला येणाऱ्या भाविकांना वाहतूक नियमांचे पालन करण्याविषयी जनजागृती केली आहे. तर महामार्ग पोलिसांच्या या उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक आहे. गेल्या बावीस वर्षांपासून महामार्ग पोलिसांच्या वतीने दत्त जयंती उत्साहात साजरी करण्यात येते. यावर्षी देखील महाआरती, महाप्रसादासह रक्तदान व वाहतूक नियमांचे पालनाविषयी जनजागृती केल्याने धार्मिक कार्यक्रमांसह सामाजिक बांधिलकी जोपासत आपले कर्तव्य देखील पार पाडल्याचे यावेळी दिसून येत आहे. सकाळपासूनच महामार्ग पोलिसांनी दत्त मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केले होते. दिवसभर दत्त मंदिरात दर्शनासाठी पोलिसांसह परिसरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. मंदिराला आकर्षक अशा फुलांनी देखील सजविण्यात आले होते.
पोलीस धुळेतर्फे दत्त जयंतीनिमित्त उत्सव साजरा करण्यात आला, जन्मोत्सव. त्यात कर्मचाऱ्यांतर्फे कर्मचाऱ्यांतर्फे येणाऱ्या भाविकांना तीर्थप्रसादाचा लाभ देण्यात आला. त्यावेळी रक्तदान शिबिर आयोजित करून रक्तदान कर रक्तदान शिबिर रक्तदान करण्यात आले. तसेच जमलेले सर्व चालक व लोकांना वाहतूक नियमांचे पालन करण्यासंदर्भात प्रबोधन करण्यात आले. त्यात सीट बेल्ट वापरा, हेल्मेट हेल्मेट घाला मोटरसायकल चालवताना, तसेच आपले कागदपत्र लायसन जवळ बाळगा असे त्यांना प्रबोधन करण्यात आले आहे.
सर, किती वर्ष आहे?
काय वीस बावीस वर्ष.
चला, रक्तदान शिबिर.
सदर कार्यक्रमाला साधारण बावीस वर्षापासून हा कार्यक्रम होत आहे आणि या ठिकाणी आजूबाजूचे बरेच भाविक मंडळी येत राहतात आणि दर्शनाचा लाभ घेत राहतात.
या प्रसंगी महामार्ग पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक चुनीलाल सैंदाने, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक Sanjay Patil, police head constable Prabhakar Bamne, police Naik Vasant Raundal, police constable Ganesh Bhamre, police constable Amol Awhad, police Naik Yogesh Gite, police constable Rakesh Suryavanshi, police constable Amol Ramraje, Mayur Patil, Manohar Patil, Javed Pathan यांच्यासह पोलीस कर्मचारी, अधिकारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.
देशातील सर्वात मोठा अश्व बाजार म्हणून इतिहासकालीन नोंदी असलेल्या सारंगखेडा तालुका शहादा येथील घोडे बाजाराला सुरुवात झाली आहे. शहादा तालुक्यातील सारंगखेडा येथील एकमुखी दत्तप्रभूंच्या यात्रा उत्सवास प्रारंभ झाला असून यात्रा उत्सवाची मंदिर ट्रस्ट व प्रशासनाकडून पूर्ण तयारी झाली आहे. यात्रा उत्सव निमित्त घोडे बाजार भरला असून यातून कोट्यावधी रुपयांची उलाढाल झाली असल्याचीही माहिती मिळत आहे. अश्वशौकीनांची अश्व पाहण्यासाठी येथे दररोज हजेरी लागते. आपल्याला अश्वशक्तीचा अनुभव घ्यायचा असेल, किमती घोडे पाहायचे असतील तर एक वेळ सारंगखेडा येथील चेतक फेस्टिवलला भेट द्यावी असे आवाहनही यावेळी करण्यात आले आहे.
मेले में तो हम बचपन से आ रहे हैं, क्योंकि हमारे पिताजी को भी बहुत शौक था घोड़ों का, तो उनके साथ में वो बचपन से लाते थे हमें, तो उनके साथ में बचपन से आते थे हम मेले में। लेकिन उस वक्त घोड़े वगैरह नहीं लाते थे और अभी घोड़े भी लाने लगे।
अच्छा, और ये जो अभी आपके साथ में जो घोड़ी है उसकी प्रजाति कौन सी है और कौन से वंश से आती है?
जी, ये नुकरी कैटेगरी में गिनी जाती है इसको, और मतलब ब्लड लाइन तो इसकी पता नहीं हमको, लेकिन लाइन में हालांकि शो विनर रह चुकी है, मुक्तसर शो विनर है, हनुमानगढ़ शो विनर है।
अ, क्या इसको बेचने है या संभाल के क्या?
नहीं, इसको बेचना नहीं है, इसको तो हम खरीद के लाए थे पंजाब से, अब इसकी ब्रीडिंग करेंगे.
क्या खिलाते क्या हो?
खिलाने में क्या है, बाजरा है, गेहूँ है, गुड़ है, फिर उसके बाद में हमारे पास में कुट्टी बोले तो जो अपना बांडी गन्ने का जो कुट्टी निकलता है वो हम लोग खिलाते हैं। फिर गेहूँ का चापड़ है। इसका हाइट अभी सिक्सटी टू है.
कहाँ तक और बढ़ सकती है?
ये और दो इंच का हमको अंदाजा है बढ़ने का.
सारंगखेड़ा मेले के बारे में क्या कहते हैं?
सारंगखेड़ा मेला बोले तो ऐसा है कि हम लोगों को खुशी रहती है, सारंगखेड़ा मेला आने वाला है, आने वाला है. सारंगखेड़ा मेला अगर साल में एक बार नहीं गए ना तो फिर साल भर का ऐसा जो गैप रहता है ना वो पूरा नहीं होता है हमारा, कभी सारंगखेड़ा मेला गए नहीं हम लोग. तो का
अभी कितने अभी कितने घोड़े लाए आप?
अभी हमने दो घोड़ी लाई है, एक ये नुकरी है और एक मारवाड़ में बच्ची लाई है, और फार्म पे बाकी सात घोड़ी फार्म पे हमारे.
प्रतिनिधी विजय निकम, Maza Maharashtra News, नंदुरबार. धुळे जिल्ह्यातील व शिरपूर तालुक्यातील थाळनेर गावातील सुपुत्र डॉक्टर भगवान तलवारे यांची सर्वानुमते भारतीय दिव्यांग cut cricket control board of इंडियाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी नियुक्ती झाली आहे. या अनुषंगाने सर्व स्तरावरून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत असून त्यांची आग्रा येथे नियुक्ती दरम्यान सत्कार व सन्मानही करण्यात आला आहे. तर जिल्ह्यातून, तालुक्यातून व गावातून त्यांचं तोंड भरून कौतुक केलं जात आहे.
डॉक्टर भगवान तलवारे यांना भारतीय दिव्यांग क्रिकेट कंट्रोल बोर्डच्या राष्ट्रीय अध्यक्षपद मिळणे म्हणजेच गावासाठी, तालुक्यासाठी, जिल्ह्यासाठी व विभागासाठी अभिमानाची बाब आहे. एका ग्रामीण भागातील शेतकरी पुत्राने राष्ट्रीय अध्यक्ष पदापर्यंत मजल मारल्याने त्यांचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. दिव्यांग खेळाडूप्रती प्रेम, आपुलकी व जिव्हाळा व त्यांना योग्य मार्गदर्शन यातून विविध स्पर्धेत दिव्यांग बांधवांनी डॉक्टर भगवान तलवारे यांच्या मार्गदर्शनाखाली यश संपादन केलं आहे. त्यांच्या अध्यक्षतेखाली आता राज्यस्तरीय व आंतरराष्ट्रीय स्पर्धा दिव्यांग खेळाडूंसाठी भरवल्या जाणार आहेत. प्रतिनिधी मधुकर शिरसाट, Maza Maharashtra News, थाळनेर. शहरातील पाच कंदील परिसरात एका कापड दुकानाला मध्यरात्रीच्या सुमारास भीषण आग लागली आहे. यात लाखोचे साहित्य जळून खाक झाले. सुदैवाने वेळीच अग्निशामक दलाचे बंब पाचारण झाल्याने मोठा अनर्थ टळला आहे. शहरातील जुना आग्रा रोड परिसरातील रहिवासी मनोहर रामेश्वर अग्रवाल यांच्या रेडीमेड कापड दुकानाला रविवारी रात्री बारा वाजेच्या सुमारास अचानक आग लागल्याची घटना घडली आहे. ही आग शॉर्ट सर्किटने लागल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. नागरिकांनी अग्नि उपद्रवाची माहिती तात्काळ अग्निशामक दलास दिल्याने अग्निशामक बंब थोड्याच वेळातच तिथे पोहोचले. दोन बंबांद्वारे पाण्याचा मारा करत कर्मचाऱ्यांनी आगीवर नियंत्रण मिळवले. मात्र या आगीत चार ते पाच लाख रुपयांपर्यंत नुकसान झाले असल्याचं सूत्रांकडून माहिती मिळत आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.